काही काही की शेतकरी काही अजिबात फाशा फिशा घेऊ नका, काही नका, प्रसन्न असं शेतकरी अहो बळीराजा आहे. आम्ही तिकडे विदर्भात तिकडे कीर्तनाला गेलतो, तिकडे बऱ्याच वेळा काही काही शेतकरी फाशा घेतात. तिकडे मी 4 दिवसापूर्वीच कीर्तन करून आले. मी म्हणलं आमच्या बीड जिल्ह्यातले शेतकरी अजिबात फाशी घेत नाहीत. म्हणले कसं काय? म्हणलं दुसऱ्याला फाशी देतील, आम्ही फाशी घेणार नाही. तसंच पाहिजे, टेन्शन लेणे का नाही देणे का, देऊ बी नका पण घेऊ पण नका, काय नाही हो. चांगलं जगा, मस्त जगा. या जन्मावर या जगण्यावर शतधा प्रेम करावे. तुम्ही तुमच्यावर प्रेम करायचं शिका हो, जीवन चांगलं जगा, खुश राहा सदा. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही. गेलेली संपत्ती मिळवता ते, पण गेलेलं तारुण्य पुन्हा मिळवता येत नाही. कोरोनामध्ये अनेक लोक गेले, त्याच्यात आपला नंबर लागला असता तर आपण या धर्म मंडपात दिसलो असतो, आणि मी तरी इथं कीर्तन करताना तुम्हाला दिसलो असतो काय? आतापर्यंत कुठंतरी समाधी गाडल्या गेली असती. काय खरंय, तुम्हाला जाळायचं ना मला गाडायचं, एवढाच फरक आहे हो. आणि एक दिवस तर सगळ्याला तिथं जायचंच आहे. पण एक सांगू का, जायचंय सगळ्यालाच हो, पण जायच्या अगोदर एकच जीवनामध्ये करा, दुसऱ्याचं वाईट होईल हे मनात सुद्धा आणू नका. हाच खरा परमार्थ. परोपकारी बना आणि आयुष्यात आपल्या जीवनाकडून आपल्या हातून चांगलं कार्य घडावं असं जीवन जगा. तसा मर्यादा पुरुषोत्तम परमात्मा रामचंद्र प्रभू पत्नी शिवाय यज्ञ पार पडत नाही. काहीला वाटलं असेल मग राम काय करील, काही केलं नाही हो. सोन्याची पंचधातूची सीता शेजारी बसवली आणि यज्ञ पार पाडला. त्याला म्हणतात एक पत्नी. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई. एकच राम आहे, एकच राम, तो राम आणि आपल्या आत्म्यातला ही आत्मा राम. या आत्मा राम जर चांगला राहू वाटत असेल तर त्या रामाला जपा, म्हणजे आत्माराम चांगला राहील, त्याचं भजन करा. आपल्या सौताड्या गावातलं रामाचं मंदिर, त्या रामाचं भजन करा हो. राम राम मंदिर बनलं, साधा आनंद नाही झाला. बोला
बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाया है मंदिर, बनाया है मंदिर, बन गया मंदिर.
वा, जोरात टाळ्या वाजवा एकदा. रामाचं मंदिर बनलं. आ 110-10 वर्षाचे साधू, पण जेव्हा राम मंदिर उभा राहिलं तेव्हा रामाची मूर्ती बसवली आहे. 110-20 वर्षाच्या साधूच्या डोळ्यात पाणी होतं बरं का शास्त्री बाबा, की बरं झालं आमचं स्वप्न पूर्ण झालं, आम्ही कधीही मरायला आता रिकामी झालो. एवढं मोठं मोठं होतं. नाही तर ज्याने गाणं केलं होतं ना तयार, बनाएंगे मंदिर, त्याला जीवच मारलं होतं. त्या गाण्याला परवानगी सुद्धा नव्हती, एवढं कठीण दिवस होते. पण राम मंदिर बनलं. काय सांगावं, रामाचं जीवन वेगळं हो. रामासारखा राजा नव्हता. एक धोबी फक्त म्हटला, मी काय राम आहे का? रावणाची ते राहिलेला सीतेचा स्वीकार केला तसा तुझा करू. कधीही जगात लक्षात ठेवा, मोठ्या माणसावर टीका करणारी माणसं हलकट असतात. पण मोठ्या माणसावर टीका करू नका, कोणी असा करू नका. मोठी माणसं मोठीच असतात आणि जे कायम दुसऱ्याची टीका करतात, निंदा करतात, ते आयुष्यात मोठी होत नसतात. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
जय हो.
दुसऱ्या टीका टिप्पणी करून नाही हो. होय गायक महाराज, नाही तर यांचं असं झालं आणि त्यांचं तसं झालं, त्यांना एवढे मिळाले आणि आम्हाला एवढेच का मिळाले? अहो क्वालिटी आणि क्वांटिटी आहे. हा, नाव कशाला ठेवतो? क्वालिटी आणि क्वांटिटी. माल तुमचा आहे, कितीला खपवायचा आहे हे खपवणारावर अवलंबून आहे. बरोबर आहे का? मग ते क्षेत्र कोणतंही असू द्या, तसं काही नाही. तुम्हाला जमलं पाहिजे. शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्या शेतकऱ्याला जमलं तो सक्सेसफुल. उत्पन्न 20 रुपये खर्च केला 40 रुपये, आयुष्यात वर येणार नाहीत कर्जातून. उत्पन्न 20 रुपये 10च खर्च करा आणि 10 हे करा, नाही तर मुदलामध्ये घडे तोटा हा खोटा उदीम. मुदला तोटा केला तर हा धंदाच खोटा, करताच कशाला? आवक किती, खर्च किती, जमा वजा हे सगळ्याचा विचार केला तर ते गणित जुळतं, नाही तर जुळत नाही. तसं राम राजा होते, राजा रामासारखा राजा नव्हता हो. रामासारखा बंधू नव्हता, सावत्र बंधू भरत. पण किती मोठं प्रेम. भरता अरे मी वनवासाला जातो तू, पण भरत रामापेक्षा जास्त वनवास भरतानी काढलाय नंदीग्रामात राहून. रामा तू जरी वनात गेलास मी नाही गादीवर बसणार. विचार करा, रामाच्या पादुका गादीवर ठेवल्या पण भरतानी पाय नाही टाकला. त्याला म्हणतात भाऊ. इथं सख्खा भाऊ पक्का वैरी आहे, आहे का नाही? मोठा भाऊ ऊस तोडून बारक्या भावाला शिकवतो छोट्याला, आणि छोटा नोकरीला लागला, पैसा कमवला की थोरल्या भावाला विचारी सुद्धा नाही.
अरे थोरला भाऊ ऊस तोडतो, त्याचे 2 लेकरं नेऊन शहरला शिकवा, आता 10-5 द्या. पण नोकरीला लागला, पैसा मिळवला तरी 2-4 गुंठ्यासाठी भांडण करील, पण सोडायचं नाही थोडी जमीन. आणि तुम्हाला सांगू का, पैशावाल्याला सध्या हे झालंय. गरीब माणसं बरे, पण पैशावाल्यालाच हाव सुटली. हा बरं, भावाबरोबर कशामुळे भांडण आहे? काही नाही, बांधामुळं. आपल्या सावताड्यात होत नाहीत भांडण, आहे का नाही? अजिबात नाहीत. बरं, बांधामुळं सगळे माणसं चांगले काय बांधामुळं भांडण? बरं, बांध कोणाचे कोरले तुम्ही? आमचे? तुमच्या सख्या भावाचा कोरला. आणि महिला सुद्धा पदर खोचून झाला. बघा बघा मालक तुम्ही पुढे, मी आहेच बघा. बाया का साध्या वाटल्या का काय तुम्हाला? बाया आता काय सांगा बायाच. मी एका ठिकाणी कीर्तनाला गेले, आज गुरुवारी आपल्या पाटोद्याचाच बाजार आहे. त्यांनीच मला चहा पोहे केले. म्हणलं का हो तुम्ही चहा पोहे, मालकीन कुठे गेले? म्हणले ताई तुम्हाला माहित नाही का हो? म्हणले का ते महिलाला एसटी नाही हो फुकट केली, कमी तिकीट. तेव्हापासून ती बाजारला जाते, मी आपलं ठरवलं घरीच काम करायचं. असं झालंय आता महिला मंडळाचं बी. बरोबर आहे का? महिला मंडळ किती मोठं कुलूप असू द्या, चावीनेच उघडत. हा काय महिला तरी काय साध्यात का म्हणतात तसं स्त्रिया. विठ्ठल विठ्ठल. सख्खा भाऊ, भावाने भावावर प्रेम करा. पण आता तसं नाही हो. सिस्टीम वाले काय होतंय नेमकं बा काही कळानाच. <laughs> ऊन तापलंय का काय? ए वायर काहीतरी लूज कॉन्टॅक्ट आहे कुठतरी. बरं असू द्या. आता पिक्चर रंगात आला की जाहिरात येतेच, काय करता काय आता. <laughs> असो, आपलं काय चाललं होतं? मग तुम्ही इथं नव्हतेच. <laughs> भावासाठी चाललं होतं, भावासाठी. सख्या भावाला विचारायचे नाही, पण मेवना आलं की निघालेच काळी पिशवी घेऊन. काळी पिशवी माहित असेल ना? बघा आता काला होईपर्यंत माणसं थांबलेत, बघा आता उद्यापासून. हा, सख्या भावाला नाही विचारायचे. सख्खी बहीण आली तर लवकर विचारायचे नाहीत, पण मिळून आली की टाकलीच गाडीवर, पाठवदा तिकडे जामखेड उघडे, नाही तर मग बीड, नाही तर नगर. पण बहिणीला मालक बारी साडी घेऊ नका. पण सगळ्या भावजाय हो, कान उघडे ठेवून ऐका. तुमच्या बहिणीला मालकाला भारी साडी सांगता आणि मालकाच्या बहिणीला नाही. पण मग माहिती का आता काय झालंय? जमिनीवरच दावा आहे.
मग सगळ्या भावजांनी डोक्यात ठेवा, नंदेला जमीन वाटून द्यायची प्रॉपर्टी का काय करायचं? सध्या ते बी भांडण आहेत बरं का आमच्याकडे मिटायला. हा महासांगवी संस्थानाला तसे बी येते. तर आता कसं करायचं? काही म्हाताऱ्याला तर नातवंड झालेत तरी म्हाताऱ्या कोर्टात येत, भावाकडून जमीन घ्यायची लोक. हा असं नका करू मावले हो. हा रक्ताची नाती कुठंतरी जोपासा. ठीक आहे, नसेल भाऊजाई बोलतो, पण देवाने तुम्हाला भरपूर दिलंय. नका भाऊजाईच्या छोट्याशा रागासाठी आपल्या भावाचं वाटुळ करू. डोक्यात घ्या, कायदा दिला म्हणजे त्या कायद्याचा दुरुपयोग करू नका. कायदा जरी असेल तरी नेमात वागा, त्याला म्हणतात जगणं. काही नका करू. म्हणून भाऊ, अहो सख्खा भाऊ महाराज, आज सख्खा भाऊ भावावर भांडायला तयार आहे. जेव्हा रक्त रक्तावर उलटतं तेव्हा महाभारत घडतं, आणि जेव्हा रक्त रक्ताशी प्रमाणिक राहतं तेव्हा रामायण घडतं. म्हणून आम्हाला रामायणाची गरज आहे, महाभारताची नाही. रामायण म्हणून रामाचं चरित्र आदर्श चरित्र आहे, आदर्श. जेव्हा राम मंदिर बनलं, मूर्ती बसवल्या, प्रत्येक घराघरात दिवा लावला, दिवाळी साजरी झाली. हो, दिवाळी सारखा सण तुम्ही आम्ही साजरा केला, एवढा अभिमान तुम्हाला आणि आम्हाला होता, एवढा अभिमान झाला, काय सांगावं. म्हणून रामाचं विशेष महत्व आहे. रामासारखा पती नव्हता. पहिल्यांदा सीतेला पाहिलं ठरवलं, पराविया नारी माऊली समान, असे प्रभू रामचंद्र. रामाचं जीवन आदर्श आहे. कुठल्याही कार्याला सुरुवात करत असताना आम्ही रामकृष्ण हरिणी करतो. सेवट ज्ञानदेव तुकाराम. चार लोकांच्या खांद्यावर न्यायचं झालं तरी राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, असं हे रामेश्वराचं.
राम राम दोन्ही अक्षरे सुलभ आणि सोपारे, जगा मागिलिया पहारे, शेवटाची गोड त्याची खरे गा. राम नाम दोन्ही अक्षरे सुलभ आणि सोपारे, जगा मागिलिया पहारे, शेवटाची गोड त्याची खरे गा, त्याची खरे गा, त्याची खरे गा.
राम राम हे अक्षर सुलभ आणि सोपं आहे. शेवट सुरुवात, शेवट खरं राम नामच आहे. म्हणून रामाचं नाम घ्या, बाकी काही नाही. म्हणून रामाचं चरित्र आचरायचंय आणि कृष्णाच्या चरित्राचा उच्चार करायचा आहे. म्हणून श्रीकृष्ण चरित्र फार मोठं.
कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. 5000 वर्षापूर्वी श्रीकृष्णाने सांगितलं, कर्म करा, फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. श्रीकृष्णाचं चरित्र ते मोठं आहे. श्रीकृष्ण महान दैवत आहे, महान. परिपूर्णतम जर कोणते अवतार असतील तर एक रामाचा आणि दुसरा कृष्णाचा. आता गोकुळामध्ये देवाने ज्या लीला केल्यात ना, लीला हे फक्त गोपिकेच्या चित्ताचं हरण करण्यासाठी, नाही तर देव कुठं चोऱ्या करत असतो का? हा? ज्याच्या बापाच्या घरी 9 लाख गायी आहेत तो कृष्ण कधी दही दूध तूप चोरीत असतो का? नाही. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे
हरिने माझे हरिले चित्ता, हरिने माझे हरिले चित्ता, आता कैसे जाऊ, आता कैसे जाऊ
हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले. गवळणीने म्हणावं हरीने माझ्या चित्ताचं हरण केलं. असा भगवान परमात्मा होता. चित्ताची चोरी केली होती खऱ्या अर्थाने गोपिकेच्या. काय त्या गोपिका होत्या, यथाव्रज गोपिकानाम, धन्य त्या वृंदावनातील गोपिका. काय त्या गोपिकेचा भाव होता. महिला मंडळ, जपी तपी ज्ञानी संन्यासी योगी, त्यांना जो देव भेटला नाही तो आमच्या गोपिकेंना भेटला. कबीर महाराजांच्या काळामध्ये लोक कबीर कबीर म्हणायचे. कबीर महाराज म्हटले, अरे कबीर कबीर क्या कहे, कबीर कबीर क्या कहे, जाव जमुना के तीर, एक ग्वालन के संग बह गए कोट कबीर. अरे कबीर कबीर काय म्हणता, जा एका एका गोपिकेच्या प्रेमापुढे कोटी कबीर घालावे लागतील तरी बरोबरी होणार नाही. एवढं ते गोपिकेचं प्रेम होतं. गोपिकेनं देवावर खूप प्रेम केलं, राधेने केलं. राधा तर कृष्णाला एक वेळेस म्हणते, कान्हा रे तू राधा बन जा, कान्हा रे तू राधा बन जा, भूल पुरुष का मान, कब होगा तुझको राधा की पीड़ा का अनुवाद, कन्हैया राधा बन के दिखाओ.
फिर पता चलेगा. तू क्या जाने नारी मन दिल की बात, क्यों रहती है राधा के नयनों में बरसती है. कान्हा रे तू राधा बन जा, भूल पुरुष का मान. कन्हैया अरे राधा बनून पहा, मग तुला कळेल भक्ती काय असते. राधा या शब्दाचा अर्थ असा आहे, जी भक्तीची धारा ती राधा. म्हणून असं प्रेम केलंय त्या राधेने कृष्णावर, त्या गोपिकेने हे प्रेम तेवढंच केलं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून माता माऊल्यांनो, तुमच्याकडं गोपिकेसारखा भाव असला पाहिजे. गोपीगीत प्रसिद्ध आहे, मग गोपिकेवरही देवानी प्रेम केलं, गोपाळावरही प्रेम केलं, सर्वावरच देवानी प्रेम केलं. बरं का महिला मंडळ, सर्वावरच प्रेम केलं देवाने. हा, श्रीकृष्णाचं चरित्र, लीला आदर्श आहेत, आदर्श. देवाने अनेक लीला केल्या, अनेक चरित्र केलं. आता लोकांचं वाटतं श्रीकृष्णाला 16,108 पत्न्या होत्या, मग एवढ्या कशा केल्या, आम्ही दोन केल्या तर बिघडतंय का? अरे पण एकीनेच नाकात दम आणला, आणला का नाही? कुठं दोन दोन करता? आणि 16,108 बायका आहेत का त्या? नाही. बरं का शास्त्री महाराज, मी तुम्हाला उदाहरण सांगेन. जरासंध नावाचा राक्षस होऊन गेला. <clears throat> त्या राक्षसाने देशामधल्या जेवढ्या सुंदर युवती आहेत त्या सगळ्या चोरून नेल्या. राक्षस होता ना, आणि डांबून ठेवलं एका ठिकाणी. त्या जरासंध राक्षस अत्यंत वाईट होता. श्रीकृष्णाने जरासंधाला मारलं आणि मारल्यानंतर मग त्या 16,108 स्त्रिया कृष्णाला म्हणतात, देवा अरे आमच्या आई वडिलाच्या इथून यांनी आम्हाला पळून नेलंय. आता आजही आपली एखाद्याची मुलगी जर घरात पळून गेली तर आई वडील लवकर घरी आणत नाहीत. बाप सुद्धा म्हणतो, माझी इज्जत तू घातली बाई, तुला ज्याच्याशी लग्न करायचं होतं मला सांगायचं होतं. आणि तुम्हाला सांगू का, या ठिकाणी तरुण मुली सुद्धा असतात. मुलींनो, लग्न करायचंच आहे ना तर आई बापाला सांगून करा, पळून जाऊ नका. पाटोद्याच्या जामखेडच्या बाजारात पिशवी घेऊन जाणाऱ्या बापाला मुलीच्या वागण्यामुळे खाली मान घालायची वेळ येईल असं वागू नका, त्याला म्हणतात मुली. घराचा अभिमान, स्वाभिमान, प्रतिष्ठा, सन्मान ही मुलगी आहे, घराची मुलगी. करा ना लग्न, स्वातंत्र्य आहे तुम्हाला. आणि तरुण मुलं सुद्धा आज MBBS ला लागलेली मुलं, इंजिनिअरिंगला लागलेली मुलं, वडील विचारतात, बाळू तुझं लग्न कधी करायचं? तो सांगतो, बाबा माझं फायनल होऊ द्या. जेव्हा फायनल होतं तेव्हा फॅनला फाशी घेतलेली असती.
का मरतो फाशी घेऊन मुलगा शिकलेला? विष पितो कशामुळे? आई वडिलांनी पैसे कमी दिले म्हणून. अरे ज्या माऊलीनं संक्रांतीच्या सणाला नवीन साडी घेतलेली नसते, कष्ट केलेलं असतं. आपल्याकडची तर लोक ऊस तोडायला जातात, ऊस तोडून तोडून महिलांच्या डोक्यावर मोळ्या वाहून या डोक्यावरची केस कमी झाली. पुरुषांनी खांद्यावर मोळ्या वाहून खांद्याला बापाच्या आमच्या गठ्ठे पडले हो. हाडाची काड रक्ताचं पाणी करून माणसासारखी माणसं पण शरीर कशी झाली त्यांची. 2-3 तासाचाच ऊसाचा धंदा असतो, पण लोकांना काय माहिती बाहेर बाकीच्या की ऊस तोडणाराची फजिती काय असते. मला आठवतं करंजोन आमचा आजूळ, मी लहान 5वीला असताना एकदा पंढरपूर कारखान्याला गेलो होतो. उन्हाळ्याचे दिवस, आता आलेत लोक सगळे पट्टा पाडून, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपलं मी बैलगाडीवर बसून गेले फडात. येताना वरून ऊन लागतंय आणि गवारीची भाजी मला अजून आठवती, फसफस विटलेली. हे आपले मामा मामी तीच भाजी खात होते, मलाही दिली, मला खा, पण वास आला. मी म्हणलं कसं काय मामा ही विटली भाजी? नाही म्हणले खावं लागते. ऊसतोड कामगाराचं दुःख सामान्य नसतं. कधी कधी विटलेल्या चटण्याबरोबर कोरड्या भाकरी खाऊन ऊस तोडलेला असतो. ऊस तोडणाऱ्या बापाची आणि आईची जाणीव जी ठेवतात तीच खरी मुलं येत. मुलं आई बापाने ऊस तोडून तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, रक्ताचं पाणी केलंय. ऊस तोड कामगाराच्या मुलांनी तरी दारू पिवली नाही पाहिजे, पुड्या खाल्ल्या नाही पाहिजे. त्यांच्या हातातला ऊसाचा कोयता बाजूला करा आणि हातात लेखणी घ्या, लेखणी. भगवान बाबांनी ते सांगितलं, ज्यांच्या हातात ऊस तोडण्याचा कोयता होता त्यांच्या हातात लेखणी दिली आणि एकच सांगितलं, पुस्तक वाचा. पुस्तक वाचलं तर मस्तक सुधरेल आणि सुधारलेलं मस्तक कुठेही नतमस्तक होत नाही. हे भगवान बाबांनी 18 पगड जाती जमातीला सांगितलं. शिक्षणाचं महत्व. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास अभ्यास करत होते, देशाच्या घटना लिहिल्या. एक विचार करा ना, कुठंतरी स्वतःला सिद्ध करा. म्हणून मी विषय मांडला होता, मुलगा आत्महत्या करतो, आई वडिलांनी पैसे कमी दिले म्हणून आत्महत्या करतो. नाही हो, आमच्या माता माऊलीने वाडे विकून कष्ट करून पैसा बांधलेला असतो गाठीला गाठ. माझ्या मुलाला शिकायला द्या एवढ्या कठीण परिस्थितीतून. आणि मुलं का मारतात? काय नाही, एखाद्या मुलीबरोबर लग्न करायचं असतं, ती दुसऱ्या बरोबरच लग्न करते म्हणून हा फाशी घेतो. काय फाशी आली का फाशी घ्यायला? अरे दुसरी बघ ना, काय मरतो तिच्यासाठी.
हा, पुरुषासारखे पुरुष माणसं, तरुण पिढी आले डोक्याला लागल्यासारखी करू नका. आणि प्रेम प्रेम हे काही नसतं, डोक्यातून काढून टाका बर का. शिकलेली पिढी, इथं बरीच तरुण पिढी सदा डोके मोबाईल मध्ये घातलेत. फेसबुक फ्रेंडशिप ते आलती ना, कोण? हा, सीमा हैदर. कुठून कुठं आली काय ती बाई? बरं ज्याच्यासाठी आली ते नरतुडलं दिसतंय तरी कसलं काय कमाल आहे का काय? हा, यालाच म्हणते दिल बैठा गधी पे तो परी ख्याची जोई. हा, काय काय माणसाचे डोके झाले. शास्त्री महाराज, सीमा हैदर एखाद्या हिरोनी सारखी बाई दिसती आणि उगे वाळलेलं असलं बघितलं त्याच्या माग आई आई काय डोके येत काय, जरा मेंदू तरुण पिढीने जागेवर ठेवा. हा, काही नसतं हो, काही नसतं. आणि मरू नका बाबा. काल्याचं कीर्तन सांगायचं पण हेही गरजेचं आहे आजच्या तरुण पिढीला. आपण रोज पेपरला बातम्या वाचतोय, पाहतोय, हे फार अवघड झालंय. 6 महिने लग्न झालेलं तरी विष पितोय, मरतोय. कशासाठी मरता? आणि काही नसतं तरुण पिढी. अरेंज मॅरेजच चांगलं असतं, हे प्रेम वगैरे काही नसतं. एक जण तर असाच मित्र भेटला, लग्न होतं ठरलेल्या तारखेला. पुन्हा म्हणला मित्रा झालं का लग्न? म्हणला नाही. का? अरे म्हणला कोर्ट मॅरेज करायचं होतं आणि कोर्टात जाताना ती मला म्हणली तुझ्या नावावर किती पैसे आहेत? <laughs> ते म्हणला खडक्या नाही, कशाचं काय. मग म्हणायचं ना मामाच्या, अरे म्हणलो ना तिला, म्हणलं माझ्या मामाच्या नावावर 2 कोटी रुपये आहेत आणि त्याचा वारस मीच आहे. म्हणला तिने मला सोडलं आणि मामा सोबतच लग्न केलं. काय घेऊन बसले तुम्ही? हा, म्हणून तरुण पिढी भरकटू नका बरं, आणि फार मोबाईलच्या नादी लागत जाऊ नका. कामापुरता मोबाईल बघत जा. मोबाईल चांगला तितका आणि वाईट तितका आहे. काय काय लोक पबजी खेळून खेळून वायाला गेले, उठलं की त्या मोबाईलमध्ये डोके त्यांचे. इतकं नादी लागू नका मोबाईलच्या. बघा एक सांगू का, कुठली गोष्ट करा पण मापात करा. तुम्ही जास्त आहारी गेलात ना, ज्ञानेश्वरी त्याच्यावर एक ओवी आहे, मोह धरिली ऐसे होईल, आस्ती प्रतिष्ठा जाईल आणि परलोकही अंतरेल ऐक्यसी. तुम्ही एखाद्या गोष्टीचा जास्त मोह धरला ना, आहे ती प्रतिष्ठा जाती आणि परलोकही अंतरतो.
मग जाण त्यानी तवची जियावे, जव अंगा अपकीर्ती न पवे, सांग पा केवी निघावे इथून या. म्हणून एवढं डोक्यात ठेवा. मी तरुण मुलांसाठी आणि मुलींसाठी सांगितलंय. आता तर फार मोठं अवघड दिवस आले. तर तरुण पिढी लग्न व्हायच्या पंचायतीत मुली मिळानात. सोलापूरला नवरदेव मोर्चा निघाला. 40 वर्षाचा नवरदेव, 50 वर्षाचा नवरदेव, सरकार विरोधात आंदोलन. बरं, मला काय म्हणायचं, सरकार कोणतंही असू द्या, शिंदे सरकार असू नाही तर कोणतंही सरकार असू द्या, हा? पण सरकारकडे काय फॅक्टरी का मुली बनवायची? होय, अनुदान देईल का सरकार? काही देता येईल, पण मुलीचं अनुदान नाही ना. मुलगी जन्मालाच घालावं लागेल. आजही मुली मिळतात, पण कोणाला? जो व्यसन करत नाही. हा, व्यसनाच्या नादी लागू नका, नाही तर उगी परण्या पुढं उन्हाच्या कारात नाचतात. आणि 12:30चे लग्न 2 आणि 2:30 वाजते. तर लग्न व्हायच्या पंचायतीला नाचणाऱ्यानो कमी नाचा जरा. अटॅकनी माणसं मरायला लागलीत उन्हाने, जरा वेळ काळ सांभाळा जरा. व्यसन, मुंबईची फॅशन, महाराष्ट्र शासन, ऋषिकेशचा मोसम कधी बदलेल काही सांगता येत नाही. पण तरुण पिढीने सुद्धा जागेवर या. तरुण पिढी स्वतःच्या पायावर उभा राहा, स्वप्न मोठे ठेवा. सपने वो नहीं जो नींद में आए, सपने वो है जो पूरे किए बिना नींद न आए. माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब त्यांचं हे वाक्य आहे. म्हणून चांगलं जगण्याचा प्रयत्न करा बरं का. तरुण मुली स्वतःच्या पायावर उभा राहा, चांगलं शिका. तुमचे दिवस आले आता, मुलीलाच हुंडा द्यायची वेळ आली. महाराज, आम्ही बऱ्याच वधूवर सूचक मेळाव्याला जातो. मला तिकडे बरेच लोक नाशिककडं कुठे गेले तर आईसाहेब तुमच्या संस्थानाला देणगी देऊ, मुलगी बघा. म्हणलं मला काय करायचं देणगीचं, <laughs> मुलगी बघू बा. पण लोक असं खोटंही सांगायला लागले तर दुसऱ्याची जमीन दाखवते आणि एवढे बिघे आणि तेवढे बिघे. काय कमाल आहे, आपल्याकडे एक करण तिकडे बिघे. आता सोयरिकीत पडावा तर खरं सांगणारे आपल्याकडे आहे अजून खरं, दुसऱ्याच्या जमिनी आपल्याकडे दाखवत नाही. म्हणून चांगलं करा, चांगलं वागा, तर मुली भेटतील, जीवनाचं कल्याण होईल. 2 दिवसाचं चुकीचं वागून आयुष्य बर्बाद होतं. जीवनाचा विचार करा हो, जीवनाचं कल्याण होतं. म्हणून आपला विषय कशावरून निघाला? आपण संस्कारावरून विषय काढला. तसं चांगलं जगा, चांगलं वागा. श्रीकृष्णाचं जीवन त्या 16,108 पत्न्यावरून विषय निघाला आपला, 16,000. मग त्यावेळेस श्रीकृष्णाने सांगितलं त्या 16,108 स्त्रियांना, ते म्हणले आई बापा तर आमच्या घरी घेणार नाहीत, आणि जो वाईट का असाना पण आमचं भरण पोषण करत होता तो देवा तुम्ही मारला, आता आम्ही कसं जगायचं? कृष्ण म्हणला काळजी करू नका, 16,108 स्त्रिया तुमचा मालक मी होईल, तुमचा पोशिंदा मी होईल आणि मी तुम्हाला सांभाळील. म्हणून 16,108 पत्न्या.
आलं का लक्षात? त्यांचा सांभाळ केलाय आणि त्यांना नाव दिलंय. असा श्रीकृष्ण परमात्मा ज्याने 12 गाव अग्नी गिळला कृष्णाचं, 100 कौरव, 11 अक्षौहिणी सेना कौरवाची, 7 अक्षौहिणी सेना पांडवाची, 5 पांडव एका बाजूला होते, 100 कौरव एका बाजूला होते, पण विजय धर्माचा झाला, अधर्माचा झाला नाही. असं करणारा आमचा श्रीकृष्ण परमात्मा चांगल्याचं रक्षण करतो, वाईटाला सुदर्शन चक्राने त्याचं मुंडकं तोडून टाकतो. असा श्रीकृष्ण परमात्मा याचं चरित्र श्रेष्ठ आहे. म्हणून अशा श्रीकृष्णाने अनेक गोपिकेवर प्रेम केलं, अनेक गोपाळावर प्रेम केलं आणि ज्ञानी संन्यासी साधू संतांचं रक्षण केलं. असा श्रीकृष्ण परमात्मा याचं चरित्र महान आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून कशावरही बोलत जाऊ नाही माणसाने. आता अलीकडे लोक काय झालंय, कशावरही चर्चा करायला लागलेत सध्या, कशावरही चर्चा. असेच एक पती पत्नी होते बरं का, सोयाबीनचे दिवस होते, शेतात काम करून आले आणि आल्यावर पत्नीने चूल आपला हातपाय धुतले, पतीने धुतले आणि चूल पेटवली. चुलीवर चहा ठेवला, घट्ट म्हशीच्या दुधाचा अद्रक टाकून पतिदेवाला चहा दिला, ह्याही चहा पिल्या आणि बसले दोघ जण. पण पत्नी म्हणली नाही मालक मला भाकरी बनवावं लागतील. यांनी चूल पेटवली, पीठ मीठ पाणी घेतलं आणि भाकरी बनवायला बसले. ह्या चुली पुढे भाकरी बनवतात. आता आपल्याकडे खेड्यात काय सवय असते, गडी माणसं बी लगेच चुली पुढे जाऊन बसतात पत्नी भाकरी करायला बसली की. पण आपले गडी माणसं तसे बसत नाहीत, अख्खा भारत गिळून गाळ्या तोंडात तंबाखू. बंडीची आई माळावरच्या शेतातलं कसं झालंय सध्या, काय चाललंय समाजात, काय कळायला तयार नाही भाऊ. लगेच चुलीतला विस्तू काढायचा की तोंडातली पिचकारी तिथं आणि तव्यावरची भाकरी जे जिथं थुकले तिथं, अशी परिस्थिती. आणि मग हे बसल्या बसल्या म्हणले बंडेची आई सध्या देशाचं तर काही कळानच भाऊ मला, काय चाललंय आणि काय नाही. म्हणले कसं काय? अहो म्हणले हे मोदीजींच्या झोपेतून उठेपर्यंत काय निर्णय घेतील तेच कळायला मार्ग नाही. कधी इडीन कधी सिडीन, का साधं आहे का काय म्हणले, का साधा प्रकार चालू आहे का काय? हा.